बघा, गेल्या वर्षी ना इथून आम्ही करवंद काढलेली. इथं करवंदाची झाडं पण आहेत, जंगल टाईप असल्यामुळं. हे बघा हिरण. बघा, आलेलो आहे गार्डन मध्ये BRCच्या आणि वरती डोंगर बघू शकता, एवढं भारी वाटतंय ना. तर इकडं बघा भेजा टाकलेला आहे. गौरांश खाणार आहे ना भेजा? भात झालेला आहे, इथं मटण टाकलंय. बघायचा खेळ बघ काय चाललाय.
ए जलपरी.
केस निघतील गौरांश, काटा लावतोय आणि बोलतोय जलपरी.
ए जलपरी. ए जलपरी. कुडू कुडू कुडू.
ट्रक खात नाही आता, मग जाऊ दे त्याचं, त्याला खेळ पण पडशील पण. BRC मधला व्ह्यू बघू शकता, एवढी झाडं झाडं आहेत ना, मस्त वाटतंय. आणि तिकडं डोंगर मोठा.
मम्मी, Christmas tree.
Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि पुन्हा एकदा welcome करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आता इथं माझा कॅमेरा कसा झाला बघू शकता, मला लक्षातच नाही. आणि मी आता इथं तांदूळ धुवत आहे, कारण राशनचे तांदूळ आलेत आणि ते भाकरींसाठी खूप लागतात आम्हाला. तर ते धुवून ठेवते मी जेवढे आणतात तेवढे. तर आता माझं धुवायचं काम चालू आहे आणि धुतले की भाकरीसुद्धा छान होतात, मस्त होतात, पांढऱ्या शुभ्र आणि मऊसुद्धा राहतात. आणि धुवून ठेवले म्हणजे कधी पण आपल्याला दळण द्या म्हणजे दळायला देता येतं. आणि धुवायचे असले मग 2 दिवस तरी जातात. तर 2 दिवस मी सुकवते त्यांना बाहेर, मस्त कडक ऊन पडते आता, तर मग त्या उन्हामध्ये सुकवून घेते. आणि ह्याचं माझं काम असते आणि गव्हाचं आईंचं. गुड आफ्टरनून, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर दुपार झालेली आहे आणि काय मी जास्त दाखवलेलं नाही. आज माझं फ्रीज साफ करायचा मूड होता, तर आज लादी वगैरे पुसायची असल्यामुळे एक दिवस आड पुसते मी, रोज नाही पुसत. तर आज लादी पुसायची असल्यामुळं मला आता टाईम झाला 12 वाजले आणि आता माझी बिलकुल इच्छा नाही. कपडे धुवून झालेत, बाजूला टाकलेत मी रूममध्येच. मस्त थंड थंडसुद्धा वाटतं आणि सुकूनसुद्धा जातात, कशाला बाहेर उन्हात टाकायचं, म्हणून मी रूममध्येच टाकते. आणि रूममध्ये तेवढा थंडावासुद्धा येतो म्हणून मग तर आता काल यांनी भेजे आणलेले, तर आईंनी आता नाश्त्याला बाबांना दिलेला आहे. आता गौरांसाठी साधेसुद्धा टाकतात आणि मटण आणि भात असं आहे आजचं मेन्यू. तर कालच्या पुऱ्या होत्या तर त्या दिलेल्या गौरांशला. मस्त नाश्ता झाला आहे, श्रीखंडपुरी. सोनू इकडे. गौरांची सुद्धा आंघोळ झालेली आहे. बाहेर टबमध्ये बसवलेला तर लाज वाटते त्याला.
सगळे मला हसते ना त्या मुलं येडे पागल.
असे कशाला असतात असे कॉटसेट आणायचा आहे त्याला आता. आता आज बघूया, पप्पा कलर मारणार बोललेत, काय करतात तर.
आता बघ
गौरांशला पण मारायला द्यायचं.
ए माझा आवडता कलर, माझा आवडता कलर.
तुझा आवडता कलर नाही, सफेद कलर मारायचा आहे, स्काय ब्लू नाही.
स्काय ब्ल्यू नाही,
आणि आता थोडा थोडा अभ्यास घ्यायला लागणार आहे.
स्काय ब्ल्यू मारायचा, ब्लॅक मारायचा.
छी, ब्लॅकमध्ये उजेड तरी होईल का? तर या भिंतीचं कसं काय ते बघायचंय. परत हे कलर झालं की हे जे खालचं नको,
भिंतीला मी माझा केल कटप करेल ना, माझा स्केल कटप काढेल ना भिंतीला.
खालचं हे फाटलेलं आहे ना कार्पेट, तर ते जरा आणायचं आहे एक तुकडा. बघू कधी आणतात हे. खूप थोडं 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 घ्यायचं आहे, कसं होतंय बघूया. गप ना, तसं नको करू. आणि मी काजू बदाम भिजायला टाकले, ते अजून खाल्ले नाही, आता खाते आणि मग तोपर्यंत मटणसुद्धा होईल, मग जेवणार. तर तुम्हाला दाखवते गौरांसाठी काय टाकलंय माहिती आहे?
डब्बा ऑरेंज.
भेजा.
ए अडे मला बेजा नाही आवडत.
नाही आवडत? काय बोलला?
ए अडे मला बेजा नाही आवडत. येडे म्हणजे काय पण बोलू शकतो. येडा म्हणजे बोलतो.
येडा म्हणजे गौरांश,
हा
जो आता खूप येडा होत चाललाय, तर त्याला आता बोर्डिंगला टाकायचं आहे आम्हाला.
हा मी पण माझं
फॉर्म आणलाय आम्ही, भरलाय भरलाय, पण फक्त आता 2-3 दिवस कराटे क्लास आहे ना त्याचा, त्याच्यामुळे थांबलो आम्ही.
कस आडा बुडी बुडी
त्यानंतर त्याला बोर्डिंग सीधा
पट.
दाखवते. चला मी भेजा टाकलाय तर चल.
मम्मी बाबूला ना काय करणार माहिती, बाबू झाला तर टाइम आला ना तेव्हा ना काय कर बाबू कसे काढतात माहिती.
चला तर इकडं बघा भेजा टाकलेला आहे. गौरांश खाणार आहे ना भेजा. भात झालेला आहे, तर मटण टाकलंय आणि हे टाकलेले मी काजू बदाम, आता हे खाते.
कटीरा और चुरा और
एवढं डेंजर भूक लागले ना.
ए राणी तुझं जीव गेला बघ.
1 वाजून 10 मिनिटं. तुला पण देते, चल.
ए एवढी कोणती राणी तू गेली आता तुझा अख्खा भरवतो.
लय बेकार भूक लागले.
बघायचा खेळ बघ काय चाललाय.
ए जलपरी.
केस निघतील गौरांश, काटा लावतोय आणि बोलतोय जलपरी.
ए जलपरी. ए जलपरी. कुडू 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 कुडू.
आता तो खेळणं झाला खेळून, आता इकडचं दुसरं काढलंय आणि आता ते खेळ चाललाय.
ए भवानी, हे बघ तुम्ही काय केलं?
मी लावला ना बरोबर मछली,
तुम्ही नाही बरोबर लावला.
घड्याळ घातलेला किती छान दिसतोय बघा गौरांशला. दाखव.
येडा तिथं येडा पागल खा.
नीट बोलतच नाही.
हा मी तू पण नाही.
इकडे इकडे जरा ये इकडं.
काय काय?
एक फटका बसला ना बरोबर सरळ बोलायला लागेल तो.
हा हा तुला काय केली?
नखरे करतो. तर जस्ट गोळी खाऊन झाले, तर थोडस झोपणार का यो बघू, झोपून द्यायचंय की नाही.
लोबड्या लोबडी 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 तू रोबडी मम्मा मम्मा.
बाहेर जाऊ नको, बुवा आलाय, ये लवकर.
हॅलो.
उभे उभे मी जिबूर खाल्लाय. तर आता गार्डन मध्ये जायचा प्लॅन ठरलेला आहे आमचा. आणि आता 4 वाजले, तर भाकरी करून येते. 5 वाजता निघायचं आहे ना,
है ना? 5ला निघायचं, 6ला घरी. मग कितीला कितीला यायचं?
मग तुम्ही जा.
टायमिंग आता सांग.
टायमिंगचं नाही माहिती. कुठं चालत? साला घरी येऊन.
कुठं कुठं जायचं मला सांग.
हा मग कुठं नाही जाय तरी साला घरी बोलतो. वा बघू 6:30 पर्यंत बघू बघू.
हा, 6:30 ना.
ते आम्ही सांगितलं नाही टायमिंग, तिथलं तिथं बघायचं. चला मी भाकरी बनवून घेते. आणि इथं मी घेतलेल्या आहेत भाकरी बनवायला. आणि आपल्या लेडीजचं कसं असतं, माझं मेन म्हणजे असते की काम करून गेलेलं बरं. आणि बसून बाहेर जाऊन बसून या, काय पण करून या, पण ते एक थकल्यासारखं होतं आणि टाईम झाला तर कंटाळासुद्धा येतो आपल्याला. म्हणून मग आपलं काम करून गेलेलं बरं. तर हे मी असं कुठं पण जाताना माझं काम करून जाते. तर भाकरींचं काम माझ्याकडं असते. मच्छीचं आता आईंनी मटण बनवलेलं दुपारी, तर मच्छीचं काय नव्हतं एवढं, फक्त भेजा फ्राय करायचा होता बस. तर हे माझं भाकरींचं काम मी पूर्ण करून जाते, म्हणजे कोणाला टेन्शन नको. पिशवी
पाडू नकोस पण.
पिशवी बोलतात.
बाईला कशी घालायची दाखवतात.
चला आम्ही निघालो आणि आईचं सुद्धा जाणार आहेत.
ते ना ते ना ते ना ते ना हे घे ते.
नंतर झालं ना तुम्ही?
कुठं चालले? खांबलपडा कुठं झाली का?
ते नंतर चल
खांबलपडा कुठं चाललीस?
चाललेत फिरायला.
चाललं यायला.
चला.
अरे वा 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 वा, फिरायला बघू
आले ना बरोबर.
निघला. चला, निघालेला आहोत. 5 वाजता निघता निघता 5:20 झाले, म्हणजे 5:30 वाजले. आणि पहिला कशी टू व्हीलरने पटकन निघायचं, आता फोर व्हीलर काढायला लागते. इकडं चालू रस्त्याचं काम. आणि हे बघा, अरे वा वा वा, लगेच झोपला.
नीट बस रे बाळा.
गाडीत बसला की याचा.
चांगलं.
हा काय?
चांगलं.
चांगलं चांगलं काम चालू होतं काय? अरे
इकडे गाडी ना.
नाही. फाउंटन बघा, फाउंटन.
मम्मी बघ, जे छोट आहे ना, केवढं चांगलं दिसते बघ. छोट, एकदम छोट, पाणी पण नाही त्याच्यामधून.
पाणी नाही येत, येत आहे ना.
येते ना. मोठं बघ केवढं वरती उठते.
याच बघा, याच काय चाललं.
मम्मी, मी काहीतरी एक गॅजेट बघितलं, त्याच्याने आपण ना उडू शकतो.
हा.
भीती वाटते लय लय. पाणी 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 येतं ना.
गाडीत बसला ना मग असे चालू होतं.
मम्मी, मम्मी, मम्मा.
हा, मम्मी मम्मी.
मम्मा.
मम्मा.
असं एक गॅजेट बघितलं तर पाणीवर लावायचं, मग ना त्या ते गोलामधून गोलात ना आग निघते ना, ते त्याच्यामधून ना पाणी समुद्राला लागतं, आपण ना त्याच्याने उडू शकतो.
बोल.
असं अजून ते तोंडामध्ये काहीतरी
आता हे गेले ते एंट्री करायला, तोपर्यंत आम्ही इथं थांबलो.
हा. अजून माझ्या मम्मीला कथा करा.
आणि मग काय करा?
कथा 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 बोलल्या बोलल्या.
लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
येडा येडा. हे अजून याची पप्पानी चालू ठेवली.
चालू ठेवली याची, गौरांशला लागते ना याची.
हे बघ केवढी मोठी पुढे आले.
ना.
मला नाही आवडत छुरी येलो.
चला, चटर पटर खायला घेतलेला आहे.
पटर पटर.
दोन वडापाव, शेवपुरी. हा?
शेती वडापाव शेव.
चला ना आता.
एक मिनिट, एक रील तरी टाकू दे.
देवा, यांची रील काय संपत नाही. तू ठेव आता, पिशवीत टाकते पिशवीत.
पिशवी.
चला, तिकडे जाऊन खायचं.
वडापाव टाकतो पिशवीत.
हा, टाक.
मी वडापाव.
काढायला काहीतरी बघू.
आरसी मधला व्ह्यू बघू शकता. थोडी झाडं झाडं आहेत ना, मस्त वाटतंय. आणि तिकडं डोंगर मोठा.
मम्मी, क्रिसमस ट्री सारखं आहे.
क्रिसमस ट्री सारखं.
झाड.
असली झाडं आपल्या जावळ्यात पण होती, कापली. ही इकडची अशोक, अशोक किती मस्त वाटतं बघायला.
नाही.
झाडच, ग्रीनरीच ग्रीनरी.
क्रिसमस.
आणि तिकडं डोंगर, गार्डन तर बघा.
मम्मी, मम्मी, तिचं.
हिरण <laughs> आलेलो आहे गार्डन मध्ये BRCच्या आणि वरती डोंगर बघू शकता, एवढं भारी वाटतंय ना. हा हा, हे असं तलाव आहे मोठा आणि असं गार्डन. मछली आहे, मछली आहे का? आहे ना. हे बघ किती मछली आले, किती मोठा तलाव आहे बघा. साधू बघ गौरांश, गौरांश स्नॅक्सचं इथं पण उघडलंय ना हो. तिकडं नाही जायचं. मच्छी बघा, मच्छी सगळे इकडं आहे साईडला. हे इकडं आहे ना पुरं, तिकडून चालत चालत जाऊन येऊ शकते. तिकडून जायचं नाही आहे का? रात्री ना मस्त लाईट लावतात असे.
दोन मासे.
तर व्हिडिओमध्ये दिसतात की नाही तुम्हाला काय माहिती, पण ते तिकडे काळे मासे किती आहेत बघा.
मम्मा, मी ना कोणता बघितलं माहिती?
चला आता तिकडून असं चालत चालत जायचं. हा चलो.
मम्मा, मम्मी, मी कोणता, मम्मा, मी कोणता काय बघितलं माहिती?
हा बोल. फुल जंगल टाईप आहे. बोल. पहिलं तर मला लागले भूक, काहीतरी खायला लागेल पहिला.
मम्मी, हे बघ अशा कलरचा मासा बघितला मी. हे बघ, यो यो
हा याच बघा, हे किती दिवसात ना आलाय ना गार्डन मध्ये.
चमकी का चमकी
फोटो काढला पाहिजे होता इथं.
म्हणजे हरणासोबत
चलो इथून अशी वरती जायला एंट्री आहे. बापरे पायऱ्या आहेत, माझी हालत खराब होईल. चलो
मग पाठ चढू शकतो.
मस्त येतं व्हिडिओ येते.
एवढा मोठा आहे.
मस्त मस्त पाहिला बघा. गेल्या वर्षी ना इथून आम्ही करवंद काढलेली. तिथं करवंदाची झाडं पण आहेत. जंगल टाईप असल्यामुळं. हे बघा इकडे बघा, गौरांश नाही पिकली नाही, कच्ची आहेत.
काय?
कुठं आहे ते? एक दोन कुठे कुठे सुकून वाकून काढलेत लोकांनी करवंद.
हा. हे बघा, हे बघा, इथे इथे. ते तिकडे आहेत.
हा, तिथे एक आहे. काढलेत लोकांनी करवंद.
कच्चे आहेत पण कच्चे.
मम्मी, मला बसवणार या.
हे घे बाळा, खा एक तडी एक.
तुटे ना. करवंद खातोय. मस्त ग्रीनरी आहे आणि मस्त वाटते किती.
काढलेत साप लोकांनी.
हो ना?
तेव्हा तिकडे दोन तीन आहेत.
पिकलेली कधी आपल्या तिकडं मग छान असतील फार्म हाऊसला.
चला.
बसवणार याच्यावर.
त्याच्यावर बसायचं नाही.
एक बसवा ना, फोटो काढू.
बस.
माकड, जिराफ. हे बघा ना, पानं किती छान वाटतात अशी.
बांधले.
चल.
तोडू नको बाळा ते.
याच्यामध्ये
पुरं इकडं जंगल आहे. वाघ वगैरे येतो इथं.
हम्म.
<laughs> वाघ येतो हा, है ना हो?
कधी वाचतो?
हा, आता पप्पा जरा गौरांची रेल टाकण्यात बिझी आहेत.
कधी वाचतो? कुठे?
असं कुठं फॅमिलीसोबत निघालं ना की पहिली गोष्ट ही करायची की फोन खिशात ठेवायचा सगळ्यांनी.
काम करतो.
हा, काम बीम सगळं विसरायचं फॅमिलीसोबत आला की. असं आम्ही नंतर बाल झालं की कुठं कुठं बघू.
बाबा कलर लागला.
यांना असं नेते ना मी फिरायला, बघाच ब्लॉगमध्ये पुढं पुढं. फक्त 2 महिने, 2-4 महिने थांबा,
मम्मी, ते पाण्याचा पाठी काढला होता.
सगळं ग्रीनरी.
गौरांश, थांब.
पडशील हा नीट उतर. इथं हत्तीचं असं केलेलं आहे, खाली नाही जाऊ शकत असं.
ए, थांब.
आणि हे नवीन केलं आता, म्हणजे हे वरचं.
मम्मा, मगर बघ करताय.
चालेल.
इथं पाणी सोडणार असतील. हे आता
पावसात भरल्यावरती खाली.
नवीन बनवलंय त्या लोकांनी. म्हणजे हे मोठं केलं असं फिरायला. अरे बापरे, नाहीतर ना इथून असं इकडून जायचं होतं. काय केलंय? शेती केले. <laughs> गौरांच्या हिशोबाने शेती केली इथं. <laughs> करवंदाची झाडं आहे तिथं, जंगल आहे ना त्याच्यामुळे. हा वडाचं झाड आहे बघा. छान गार्डन आहे आणि आम्ही खूप वेळा येतो म्हणून इथंच छान वाटतं. चमकादड.
कोणत्या पण झाडाला नाही तिथं चमकाचा करते.
मग.
आता वेगळ्या झाडाला पण
हा.
हां,
नाही,
हा.
आमची खाऊची पिशवी.
वेगळ्या झाडावर.
भूक लागली आता मला खूप.
तिकडे खाली पोचल्यावरती खाना वडापाव.
पहिला
पाऊस पडला की छान मस्त वाटेल.
पप्पा, पहिला ना ते चमकात असतं,
हम्म.
आणि इथं आहे गार्डन असं आणि इथं ऑर्केस्ट्रा टाईप लागलेलं आहे. बघा. चल पहिला खाऊ चल. आणलंय ते. अरे इकडं कुठं ट्रक खात नाही आता, मग जाऊ दे त्याचं, त्याला पडशील पण. छान केलं, छान केलं. अजून आला असता तू सोनू. तिथं गेले का पाय कापायला लागतात तो त्याचे.
काय झालं इकडे? इथे गेल्यावरती ना नटबोल्ट वरती तो कन्फ्युज होतो. कारण मगाशी मी गेले.
नाही अहो, जरा वरून वरून दिसतो ना तो, घाबरत. आता बघ, आता
हा हा, हा.
आता इकडं बघ, आता ताकद लागेल गौरांश.
खूप आहे आपल्याकडे.
बघा, मासे आता तुम्हाला दिसतात त्या व्हिडिओ मध्ये, काय माहिती. खूप सारे असे मासे आहेत याच्यात. कासव पण आहे, कासव कुठं आहे आता? दिसलेला गेला. माझं म्हणणं असं आहे की व्हिडिओ बनवायला जा, पण जो जो दिवस आमच्यासाठी देता ना, तर तो आमच्यासाठीच ठेवा असा.
अरे पण तुम्ही बोलता इकडं ते त्या दिवशी बरोबर व्हिडिओ आला, कोणाचा फोन आला, काय आला, कुठे जायचं तर गेलंच पाहिजे तर करू काय मी, असं आहे ना.
इकडनं कशाने घेतली? तिकडनं तर गार्डन भेटला असता ना.
याला तो तिकडे घर होतं तो गार्डन पाहिजे ना.
मग घरवालाच घरवाला गार्डन.
हा मग घरवाला.
आता दुसऱ्या गार्डन मध्ये निघालो आम्ही. तिथं झोक्यावर बसायला नाही भेटलं ना गौरांशला, पण चढला छान तो.
मध्ये चढला.
घाबरला छान.
मध्ये चढला पण आज वरती गेल्यावर आपोआप त्याचे हात असे थरथर थरथर करायला लागले, नाहीतर छान होत. रावण जाळायला इकडे चाललेलो ना.
हम्म.
बघा आता आजची संध्याकाळ आमच्या नावावर दिली. हा, ती मी करून घेतले, ती मी करून घेतले, ती मी करून घेतले, म्हणून ते आमच्या नावावर आहे.
<laughs>
BRC मधलं एवढं हे छान असतं ना, म्हणजे सगळं स्वच्छ आणि पूर्ण, म्हणजे जिकडं बघाल तिकडं अशी फुलांची झाडं वगैरे, एकदम छान वाटतं मस्त बघायला सुद्धा. आणि असं जरी फिरलात ना नुसतं पायाने तरी पण एकदम एक नंबर. चलो बघू आता कुठल्या गार्डन मध्ये नेतात. फास्ट चालव, फास्ट.
कसं वाटतंय, कसं वाटतंय सोनू? मजा.
गोल गोल.
गोल गोल नाही ते.
ते चढायचे.
चला तर वाजले 10:30 वाजायला आले. जेवण वगैरे झाले, भांडी घासून झाली, मस्त फ्रेश झालो आहे. गौरांश आता फ्रेश, गौरांशला आंघोळ करायचे. आणि उद्या आहे आंबेडकर जयंती, तर हे 12 वाजता जातील रात्री. तर मग आता हे काही लवकर झोपणार नाही, त्याच्यामुळं मी झोपू. बघू मला आता किती वाजेपर्यंत झोप येते ती. दुपारी मस्त डोळा लागलेला, थोडेसे झोपले, थोडं झोपलं तरी बरं वाटतं. गौरांश बसले आता, हे बसलेत भाकरी खायला, तर त्यांच्याजवळ TV बघत बसलाय. मी सुद्धा श्रीखंड खाऊन घेते. झाले गोळे वगैरे घेऊन. तर गार्डनमध्ये सुद्धा खूप मज्जा आली आणि सुद्धा मस्त मज्जा केली. आणि चला आजचा व्लॉग हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा आणि स्वस्त राहा, मज्जा करा.